जय भीम ताई.
जय भीम.
तुमचा पहिला प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला जो बावीस प्रतिज्ञा दिले होते याच्यातले तुम्हाला पाठ असलेल्या एक पाच प्रतिज्ञा सांगा.
नाही, संविधानच माहिती आहे मला त्यांचं.
प्रतिज्ञा माहित नाहीत?
नाही.
चालते. दुसरा प्रश्न विचारू, गौतम बुद्धांचे बालपणीचे नाव काय होते?
नाही, नाही माहिती मला एवढं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला जे बावीस प्रतिज्ञा दिल्या आहेत त्याच्यातल्या तुम्हाला माहित असलेल्या एक पाच प्रतिज्ञा सांगा.
प्रतिज्ञा अं, सांगतो. अं, एक मिनिट हा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे.
बावीस प्रतिज्ञा दिले होते ना बाबासाहेबांनी आपल्याला, त्याच्यातल्या प्रतिज्ञा जे आपल्याला सांगितले होते बाबासाहेबांनी ते.
म्हणजे आता आठवत नाही मला.
दादासाठी दुसरा प्रश्न विचारू आपण, सिद्धार्थ गौतम दिव्य ज्ञान प्राप्तीनंतर काय म्हणून ओळखले जाऊ लागले?
गौतम बुद्धांना का?
सिद्धार्थ गौतम दिव्य ज्ञान प्राप्तीनंतर त्यांना लोक काय म्हणून संबोधले जात होते?
महावीर. चुकीचं आहे.
मी काय म्हणतोय का, सिद्धार्थ गौतम दिव्य ज्ञान प्राप्तीनंतर त्यांना लोक काय म्हणून ओळखले जाऊ लागले?
ऑप्शन वगैरे काय आहे का त्याचा?
सोपा प्रश्न आहे एकतर आहे.
बोधिसत्व. अं,
सिद्धार्थ गौतम पुढे काय म्हणतो आपण त्यांना?
सिद्धार्थ गौतम.
पुढे काय?
बुद्ध.
दादाचा एक प्रश्न दादाने दिलेला आहे, तर दादासाठी आपण एक पुस्तक देऊ. जय भीम दादा. दादांनी खूप चांगल्या पद्धतीने ट्राय केले, तर दादांना आपण एक प्रश्नाचं उत्तर दिल्यामुळे दादा तुम्हाला एक पुस्तक देऊ. जय भीम दादा.
जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला जे बावीस प्रतिज्ञा दिल्या होत्या त्याच्यातले तुम्हाला माहित असलेले एक पाच प्रतिज्ञा सांगा.
पाच प्रतिज्ञा. अं, चोरी करू नये, खोटं बोलू नये, अं, कोणाची घृणा करू नये आणि म्हणजे बरेच काही आहेत, पण तेवढं थोडंफार माहित.
तरी दादाने ट्राय चांगले केलेले आहे. दादासाठी दुसरा प्रश्न विचारू आपण, गौतम बुद्धाचे बालपणीचे नाव काय होते?
गौतम बुद्धाचे बालपणीचे नाव अं, सिद्धार्थ.
दादाने एका प्रश्नाचं उत्तर बरोबर दिल्यामुळे दादा आपण पुस्तक देऊ. जय भीम दादा.
जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे बौद्ध धर्माला बावीस प्रतिज्ञा दिल्या आहेत त्याच्यातल्या तुम्हाला माहित असलेल्या एक पाच प्रतिज्ञा सांगा.
अं, विष्णू ब्रह्मा यांना मी देव मानणार नाही आणि अं, गौरी गणपती यांचं पूजन करणार नाही. अं, देव अर्चा पूजा हे काय करणार नाही आणि मादक पदार्थाचे सेवन करणार नाही.
अजून एक क्लास आहे.
हा, मांस हत्या अं, असं काही करणार नाही.
चालतंय, दादाने चांगलं ट्राय केले तरी दादांनी प्रयत्न करून दिलेले आहेत. तर दादाचं पहिलं उत्तर आपण खरंच धरूया. सिद्धार्थ गौतम बुद्ध जे जन्मले होते त्या दिवसाला आपण काय म्हणतो?
अं, बौद्ध पौर्णिमा.
दोन्ही प्रश्नाचे उत्तर दादाने एकदम बरोबर दिलेले आहे. दादाला आपण एक गिफ्ट देऊ. जय बोल.
जय भीम.
दोन्ही प्रश्नाचे उत्तर चांगल्या पद्धतीने दिले आहे. तर दादा, तुम्ही बक्षीस घेतलं आहे, तुम्हाला काय वाटतं?
खूप छान वाटतंय. मी सहज आलो होतो आणि अं, तुम्ही हा प्रोग्राम होताय त्याच्याबद्दल खूप भारी वाटते. धन्यवाद.
धन्यवाद. जय भीम सर.
जय भीम.